राजाराम बापू कुस्ती केंद्रात ज्यांनी अनेक हिरा तारे तयार केलं, अनेक नवरत्न त्यांनी तयार केले, ते सांगली जिल्ह्याचे पहिले शिवछत्रपती अवॉर्ड विजेते राजाराम बापू कुस्ती केंद्राचे माजी वस्ताद व्यंकटपूर पुरस्कार विजेते नजरुद्दीन नायकवडी सरांचं आगमन होत आहे.
या.
आखाड्यावरती वाजत गाजत welcome welcome welcome. निमसोडचे वस्ताद सुरेश भाऊ घाडगे आखाड्यावरतून परत चला. भाऊ घाडगे निमसोडून उपस्थित, त्यांचं हे मैदान स्वागत करतोय. उपाळे मायनेहून पवन शेवाळे वस्ताद उपस्थित झालेले आहे. पवन शेवाळे वस्ताद उपाळे, आपलं इथं स्वागत आहे. हो, गड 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 गड. काय मैदान चेअरमन चाललंय. गाव तसं शिवाजीनगर छोटच आहे, मला वाटतं 2-2.5 हजार लोकसंख्येचं गाव आहे, बरोबर का? पण पैलवानांचं म्हणून महाराष्ट्रभर ख्याती आहे. भारत पवारचे आजोबा आलेत का इथं? अरे वा, नातवाची कुस्ती बघण्यासाठी आजोबा उपस्थित झाले. भारतचे वडील संजय पवार कुठं आहे? या गावानं आज महाराष्ट्राला धुमाकूळ घातलेलं एक पोरग दिलंय, नाव त्याचं भारत पवार. सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा दत्तक पैलवान. बऱ्याच वेळा पुकार आम्ही दिलाय. पत्रकार मित्र यांच्या लेखणीतून हे मैदान तुम्हा मला उद्या घर बसल्या वाचा मिळणार आहे, पाह्या फोटो सहित मिळणार आहे. असे दैनिक पुढारी, दैनिक सकाळ, दैनिक लोकमत, दैनिक महावार्ता, दैनिक पुण्यनगरी, दैनिक तरुण भारत, दैनिक महासत्ता, दैनिक वस्ताद, त्याचबरोबर काय इलेक्ट्रिक मीडियाचे पत्रकार, झी 24 तास, एबीपी माझा, स्टार माझा, मी मराठी, साम मराठी, सर्व पत्रकार मित्रांचं स्वागत आहे. अजित भाऊ मोर्चातून परत जायचा. मान्य सुरज घारगे आपण आखाड्यावरतून परत जायचा. सुरज घारगे बोला जयवंत भाऊ.
भारत पहलवान, आपण आलेल्याची नोंद देऊन परत जायचं आहे. जयवंत भाऊ पवार आपणाला बोलवत आहे. जोड्या जोड्या मात्र आता बसून घ्या. मैदानासाठी संभाजी कदम तांदळगावहून इथं उपस्थित झालेले आहे. माझ्या कडेगाव, विटा, खटाव, कराड तालुक्यातनं अनेक जाणकार मंडळी संभाजी कदम तांदळगावकर उपस्थित, उत्तम चव्हाण फलवडीकर उपस्थित, ऑल इंडिया चॅम्पियन तानाजी पवार उपस्थित, महाराष्ट्र चॅम्पियन लाला जहांगीर उपस्थित, सावंत नवघरे वस्ताद सुद्धा इथं शिवणीवर उपस्थित झालेला आहे. पोपट रुपनावर आमनापूर, शुभम कोळी शामगाव उपस्थित. कुस्ती लागते शिवराज का वय वर्ष लहान आहे पण तब्येत महान आहे असा शिवराज गावडेबा हात वरती कर आखाड्यावरती आलेला आहे. आणि अथर्व का कुस्ती लावून घ्या वस्ताद. आणि सुरेश गाडगे हात वरती करावं. सुरेश आप्पा घारगे अनाऊन्स केलेला आहे भाऊ, तुम्ही जावा ना. सचिन दादा वेताळ विनंती आहे, चला युवा नेते सचिन दादा वेताळ आज जावा. शुभाशीर्वाद दिलेला आहे सुरेश भाऊ घारगे हात वरती करावं. शुभाशीर्वाद दिलेला आहे. अन्य विकास दादा मोहिते, खानापूर तालुका बैलगाडा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष मान्य विकास दादा मोहिते आणि समेत ऍडव्होकेट हा आपलं इथं स्वागत आहे.
पृथ्वीराज गळके कुंडल, पृथ्वीराज गळके कुंडल, पृथ्वीराज गळके कुंडल.
पृथ्वीराज बा हात वरती कर क्रांती कुंडल.
शंभूराज मोरे पलूस.
शंभूराज मोरे पलूस अशी कुस्ती लागत्या.
300 रुपये, 300.
आणि आखाड्यावरती हलगीपट्टू भारत पवारात येतोय. हो हलगी ऐका जरा, बघा जयवंत भाऊ जरा इतिहास ऐका, खाते उतारा ऐका, सातबारा ऐका. जयवंतांना तुम्ही 5 वेळा अवॉर्ड मिळवला, नागराला मिळवला, काल्याला मिळवला, भारतीय विद्यापीठाच्या वतीनं 3 वेळा चॅम्पियनशिप मिळवली. पण महाराष्ट्रभर तुम्ही आज सध्या कुस्त्याला लय करून नसता, पण या भारत पवारनं महाराष्ट्राला वेड लावलंय, वेड.
कुस्ती मैदानातील नंबर 1 चा पैलवान.
सह्याद्री साखर कारखान्याचा दत्तक जो प्रसिद्ध पहलवान संजय पवार यांचा चिरंजीव, क्रांती कुंडर कारखान्याचा मानधनधारक पैलवान
रावसाहेब पवारांचा नातू.
आणि जुन्या काळातील महान मल्ल रावसाहेब पवारांचा नातू या गावचं खऱ्या अर्थानं कुस्तीतलं वैभव आहे. टाळी वाजवा जरा, टाळी. भारत पवार शिवाजीनगरचा आखाड्यावरती आला. कोळी कन्या पुत्र होते जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. रावसाहेब पवारांचा नातून संजय पवारांचा चिरंजीव, सह्याद्री साखरचा दत्तक पैलवान आज नंबर 1 ला लढणार. नाव त्याचं भारत पवार. तिकडा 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 तिकडा. हो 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 रे हो रे हो. तेवढाच काटका मारा आणि विश्रांती घ्या. समर्थ बा तुझी किती नंबरला कुस्ती आहे? हा 700 रुपये सिद्धार्थ बा हात वरती कर. हा सिद्धार्थ पाटील लाल लँड परिधान केलेला ज्योतिबाच्या गिरजोड्याचा पैलवान जाधव आकडा इस्लामपूरला सराव करतोय.
इथं माग सरका.
महान मल्ल बबन सावंत आप्पांचा पट्टा.
काढून घे.
सिद्धार्थ पाटील हात वरती करून त्याच्यावर लढणारा सुतार उदय सुतार सैदापूरचा सोडा कुस्त्या.
घे पहिला.
ओम महाजन.
हा ओम महाजन गावबाळा कासार श्रींबे महाराष्ट्र चॅम्पियन रमेश महाजन यांचा पुतण्या आणि त्याच्यावर लढणारा हा अमरजीत पोळ अशी कुस्ती लागत्या. मान्य खानापूर तालुका बैलगाडा शर्यत, बरोबर का? चालक मालक संघटनेचे अध्यक्ष
आमिर आमिर काय नाव?
हा आणि ॲडव्होकेट विकास दादा आपण या चला.
त्याचं नाव काय सांगा, त्याचं नाव सांगा, त्याचं नाव काय?
कडेगाव तालुका वकील संघटनेचे उपाध्यक्ष आज चला.
चंद्रकांत, चंद्रकांत गायकवाड.
चंद्रकांत गायकवाड.
ए!
जबरदस्त कुस्ती, स्वरूप फाटक वर्सेस चंद्रकांत गायकवाड अशा कुस्तीला प्रारंभ होणार आहे.
करण्याला इकडतोय.
हो, ती लावा पाठीमागची कुस्ती, वस्ताची कुस्ती थांबवा, पुढची गर्दी आटपू दे. पंच म्हणून आमिर मुलाने आत या. कुस्ती पुकारल्या हो दादा, ऍडव्होकेट साहेब कुस्ती पुकारल्या, तुमच्या हस्ते लावायचे जावा, तुमच्या शुभ हस्ते विकास भाऊ कुस्ती. आणि इकडं ज्या कुस्तीचा बऱ्याच वेळापासून कुस्ती शौकीनांना इंतजार होता असा हो हलगे हो स्वरूप फाटक बा हात वरती कर. स्वरूप फाटक गोरा कोणता दिसाय देखना, गाव त्याचं कराड तालुक्यात शामगाव. सुप्रसिद्ध पैलवान उद्योजक महेश फाटक यांचा चिरंजीव आणि त्याच्यावर लढणारा गायकवाड पैलवान. अशी कुस्ती लागते, लावून घ्या भाऊ. कुणाच्या वतीने? महादेव मांडवे कुठात बघा, त्यांच्या हस्ते लावा. महादेव मांडवे आत या. Jayraj Sawant last call, Sahil Pawar Saidapur last call, Aditya Bhosale Saidapur last call, Shailesh Chavan Kundal last call, Sahil Sawant आणि शिवाजी निकम, हर्षद पाटील, अतुल राणे, हर्ष भोसले, प्रणव पवार, राघव राणव, सुयश जोगदंड, प्रतीक मुळे गिरजवडे, अथर्व पोळ कुंडल, साहिल चव्हाण आणि शैलेश चव्हाण, ओमकार पाटील, देवराज मोहिते आत या. पहलवान विजय करांडे आपण आखाड्यावरतून परत जायचं आहे. कुस्ती लागते गणेश शेंडगे. कृष्णाच्या पवित्र काठावरती हिंद केसरी संतोषाबा वेताळाने आखाडा उभा केला, त्या कडेला सराव करतोय. ही पोरं सगळी खाली उतरा मामा, ही सगळी खाली उतरा. चला हे खाली चला खाली. हा युवराज का कुस्ती लावून घ्या. मैदानात गोंधळ गर्दी करू नका विनंती. आर आता संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप फाटक विजय झाला. स्वरूप फाटक, टाळी वाजवा जरा, टाळी वाजवून स्वागत करा. शामगावचा कुस्तीतला जादूगर.
छोटा पहलवान म्हणजे घराचा पाया असतोय, घराचं उद्याचं वैभव असतंय. जगेल बाळ तरच फुटेल का. पहलवान 10 वर्षाचा होईपर्यंत बापाच्या नावानं ओळखला पाहिजे. 10 वर्षानंतर पैलवानाच्या नावानं बाप ओळखला पाहिजे. महेश फाटकांचा चिरंजीव विजय.
500 रुपये 500 वैयक्तिक आहे 500.
महिला कुस्तीगीर रशिका माळी रायगाव आणि पूजा सरतापे मसवड आत या. आणि वस्ताद ऐकताय का? रायगावला शरदांना महाराष्ट्रातला एक सुसज्ज असा सर्व सोयीनियुक्त महिला कुस्तीगिरांचा आखाडा काढलाय.
ये कपडे काढून
त्या सन्माननीय शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या कौशल्या किसन वाघ यांचं इथं आगमन झालंय. शिवछत्रपती अवॉर्ड विजेत्या महिला कुस्तीगीर कौशल्या किसन वाघ आपण आखाड्यावरतून परत जायचं आहे.
चालू आहे.
पंच म्हणून मान्य दशरथ जाधव आज चला आणि मान्य रामचंद्र पवार आपण आज चला.
ओ उस्ताद,
आणि आधीचे पंच विश्रांती घ्या,
हे रोटेट आहे का नाही? रोटेट रोटेट ते काय करायचं माहित आहे का तुम्ही?
हम्म. हम्म.
बरेच दिवस बहुतेक मग ते हे केलेलं नाही. त्याच्यात ज्यावेळी लिंक टाकतोय
आधीचे पंच विश्रांती घ्या सरपंच, बरोबर का?
हा.
त्यावेळी तिथं आडवं का उभं असं येतं तिथं वरल्या कोपऱ्यात, आणि तिथं टिक केलं का नाही की या मग ही रोटेट येत नाही.
हा, आधीचे पंच आता विश्रांती घ्या.
रोटेट नाही आलं तर क्वालिटी दिसणार आहे, असा विषय.
लिंक टाकल्यानंतर काय?
4 कुस्त्या,
लिंक टाकाय सुरुवात झाली म्हणजे पहिल्यांदा
हा.
4 पंच
टायपिंग करतोय आपण लिंकची
हा. परत लिंकवर येतंय.
त्या बाजूला लढतोय.
लिंक नाही, ह्या कोपऱ्यात येते वरल्या ह्या इथं मध्येच
हा. हा.
ओम महाजन कासार श्रंब्याचा
तिथे येते, तिथं आडवं येते, हॉरिझॉन्टल आणि हे येते, असं दोन्ही येते.
Maharashtra चॅम्पियन रमेश भाऊ
त्यातलं एक
ॲडिशनल सेटिंग मध्ये.
महाजन यांचा पुतण्या,
हा नाही नाही ऍडिशनल सेटिंग मध्ये ते येते डॉलरसाठी, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला चालू
हम्म.
सैदापूरला सराव करणारा
असताना त्याचं हे मिळावं म्हणून. आणि हे
हम्म.
कासार श्रंब्याचे सरपंच उमेश भाऊ महाजन यांचा तो
इथं ते कशात येतंय आडवं, तुम्ही हे आडवं करून टाकताय बरोबर आहे का
हो.
चिरंजीव.
असं? मग ते आडवं करताना त्याला उभं आणि आडवं असं दोन ऑप्शन आहे, ते त्यातला आडवा ऑप्शन टाकला का नाही की मग ती येत.
जयवंत आबा कुस्ती आत घ्या.
वरती ते का उभं आडवं का?
हा, आत आत घ्या कुस्ती.
हा इथं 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 आता ह्याच्यात नाही दाखवत, दुसरा मोबाईल पण नाही, नाही तर ह्याच्यात
पहलवान संभाजी भुजबळ प्रतिष्ठानच्या वतीने जयवंत भाऊ पहिला क्रमांक विजेते का?
अनलिस्ट मध्ये करून दाखव की.
नाही ते तो मोबाईल
अनलिस्ट करायचं.
भारतीय विद्यापीठाचे कुलगुरू सन्मान्य भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते 38व्या वर्धापन दिनाला बक्षीस वितरण देऊन ज्या पैलवानाला सन्मानित केलं,
आहे का नाही ह्याच्यात जमतंय का तुम्हाला? नाही, ही मोबाईल ही होणार नाही, ते म्हणजे ही मोबाईल दुसऱ्याच आहे, ह्याच्यात हे होणार नाही. काय होणार नाही
हम्म.
असे जयवंत पवार जर हात वरती करावं. सर्वांनी
त्याला, ते
लिंक जात नाही का?
टाळी वाजवा, टाळी वाजवून स्वागत करा.
नाही जाणार नाही ना, त्याला सबस्क्रायबर वगैरे ते सगळं पाहिजे ना. मग ती तुमचं सेटिंग ही होणार. आता तुम्ही उभा धरला की ती जाते बघा,
हा.
साकेतबाई हात वरती कर, क्रांती कुंडल सुनील मोहिते आलेत
आता करता येते की अजून?
उभं धरा बघू, काढा बघू.
का?
हा उभं धरलं की ती जात
आणि
हा
आहे का?
आर्यन सत्रे सांगली अशी
हा.
ती आडवं करायचं होतं.
कुस्ती लागते.
थांबा जरा, ह्याच्यात का नाही नाही नाही
कुठं आहे ते आता यात?
शंकर भाऊ तुम्ही थांबताय का कोण पण?
ही लिंक टाकताना येतं इथं सेटिंग मध्ये. आता ह्याच्यावर काहीतरी केलं तर तुम्हाला डबल केलं तर काय अडचण नाही ना?
जाऊ दे, थांब की.
हो, सुप्रसिद्ध पहलवान किसन वाघ आज.